ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही, बापू बिरूच्या मुलाने पडळकरांना दिला सज्जड दम. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात बोलताना जयंत पाटील यांच्यावर खालच्या गलिच्छ शब्दात टीका केली होती. गोपीचंद पडळकर यांनी स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यानंतर त्यांनी माफी मागण्यास देखील नकार दिला होता. या वक्तव्याचा वाळवा तालुक्यात जोरदार निषेध करण्यात आला.
दरम्यान बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकर यांना थेट सज्जड दमच दिला. तुझे कपडे काढूनच पाठवतो, जयंत पाटलांविरुद्ध काहीतरी बोलतो, तो माणूस तुला काही आलतू फालतू वाटला का? तुझे कपडे काढूनच पाठवतो, तू जत तालुक्यातून निवडून येऊन दाखवच, तुला समाजात काही काडीचीही किंमत नाही, असं म्हणत शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकर यांच्यावर टीका केली. धनगर समाजाला त्यांनी मान खाली घालायला लावली. बापूसारख्यावर तो बोलतो, एवढा मोठा झाला का तू, असं म्हणत त्याने जोरदार हल्ला चढवला.